डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा.
दिनांक 4 जुलै 2025 रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आखेगावातील नागरिकांनी शेवगाव पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन केले आहे. मौजे आखेगाव येथील वडगाव रस्तालगत असलेल्या तळेवस्ती रस्त्यावर झालेल्या अतिक्रमणामुळे जाण्यायेण्याची शाळकरी मुलांची व वृद्धांची झालेली गैरसोय. सविस्तर वृत्त असे की आखेगाव तळेवस्ती येथे सुमारे 100 कुटुंब राहत आहे. वस्ती ते गावात जाण्यायेण्याचा जो रस्ता आहे, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हेच कळत नाही. तसेच रस्त्यावरील झालेल्या अतिक्रमणामुळे मुलांना शाळेत जाण्यासाठी खूप मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे व रात्री अपरात्री दवाखान्यात जाण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. रस्त्यातले अतिक्रमण काढून वस्तीवरील नागरिकांचा श्वास मोकळा करावा ही मागणी नागरिकांनी केली आहे. गटविकास अधिकारी सोनल शहा, पंचायत समिती शेवगाव यांनी सांगितले की आम्हाला 15 दिवसाचा वेळ द्या, आम्ही तुमच्या अडचणीचे निवारण करू असे आश्वासन देऊन आंदोलन तात्काळ स्थगित केले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष किसन चव्हाण सर, शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलाल भाई, सलीम जिलानी, सामाजिक कार्यकर्ते सदाभाऊ खरचन, अरुण खरचन, रवींद्र ससाने, राजू खरचन, विनोद तांबे, साहेबराव खरचन, महिला भगिनी शारदा खरचन, शांता खरचन, शब्बोनी पठाण, वैशाली ससाणे, शीला खरचन, मनीषा तांबे तसेच शालेय विद्यार्थी व इतर सामाजिक कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी निष्क्रिय अधिकारी ग्रामविकास यांचा घोषणा देऊन निषेध करण्यात आला. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश खरचन.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.